नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज मी आलेली आहे गोगलगावला आमच्या मंगलताईंच्या घरी. आम्ही त्यांना लाडानी मंगाक्का म्हणत असतो. तर मंगाक्काची आल्यानंतर मला त्यांचं वातावरण लय आवडतं. का बरं माहिती का तुम्हाला मंडळी? कारण इथं बघा आजूबाजूला सगळे नुसते झाडच झाड आहे. हे पहा, सगळ्या प्रत्येक झाडाला आळं मस्तपैकी व्यवस्थित, नारळाच्या झाडाला पण, सगळ्या फळांची झाडं आहेत मंगाक्काच्या दारामध्ये. हे पहा, घराच्या चारही बाजूनी झाडं आहेत गोल, सगळीकडे नुसते झाडच झाड. तार कंपाऊंडच्या आतमध्ये लिंबुणीचे झाड आहे, पेरूचं झाड आहे, सीताफळाचं झाड आहे. हे पहा, या कोपऱ्यामध्ये इकडं लिंबुणीचं झाड आहे, सीताफळाचं आहे, पेरूचं आहे. त्याच्यानंतर हे पहा इकडं शोचे झाड आहेत. हे बघा, चक्कूचं झाड आहे, जांभळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. सगळ्या घराच्या आजूबाजूला नुसते झाडच झाड आहे. एवढे झाडं असून पण अंगणामध्ये आपल्याला एक सुद्धा पान कचऱ्याचं दिसणार नाही. हे पहा झाडांची, कारण कंटिन्यू आमचे मामा जे आहे गोगलगावचे, आम्ही त्यांना गोगलगावचे मामाच म्हणतो बरं का. सगळे पानं गोळा करून घेते, त्यांना अजिबात घाण आवडत नाही. आहे का नाही हो मग काका? यांचं काय चाललंय दोघींचं?
आंबे घेतो ना वानोळा.
आंबे घेते होय. आंबे आहे का? हे बाई आमच्या मंगला अक्का आहे बरं का. झाडांमध्ये लय जीव मग अक्काचा बी मामांचा बी, इतका झाडांची निगा राखीत येत पोटच्या पोरावानी. हे पा सगळ्या झाडांना आळे. उन्हाळ्यामध्ये अक्षरशः यांच्याकडं प्यायला पाणी राहत नाही, पण झाडांना टँकरना पाणी राहत, टँकरना. हे पा, हे आंब्याचं झाड आहे, इकडं बाहेर चक्कूचे झाड आहे. हे पा, आता मामांनी खास झाडांना पाण्याची कमतरता भासू नये म्हणून हे बघा एवढी मोठी टाकी बांधून घेतली इथं. मग याच्यामध्ये पाणी स्टोअर करून ठेवता येईल. बघितलं का कसं मस्त आहे. हे बघा इकडं सुद्धा ही एंट्री त्यांची. हे बघा एंट्री पण किती मस्त झाड आहे. कसं वाटलं मंडळी मग तुम्हाला? आता आमचं पण चाललंय ह्या पावसाळ्यामध्ये, आम्हाला पण घराच्या आजूबाजूला असेच मस्त सगळीकडं फळाचे त्याचे झाडं लावून घ्यायचे. म्हणजे कसं सगळ्या सीझनमध्ये पोरांना घरचे फळं खायला भेटले पाहिजे, ऑर्गॅनिक एकदम. हे पा घराच्या ह्या बाजूला पण सगळे झाडच झाड आहे. हे बघा इथे एक पेरूचं झाड आहे, इथे एक पेरूचं झाड आहे. हे पा मग आता जांभळं जांभळं आले का? हे बघा मंडळी, आमच्या आंब्याचे आंबे संपले बी, इकडे आहे अजून. अयो शेक सापडली बो मला एक. मंडळी, पिकलेला आंबा सापडलाय मला झाडालाच. हे बा इकडे एक घडे, मामाला सांगायला नाही हो, हे पण पिकलेले. हे बघा, वा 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 वा. मामा म्हणते काय आली आली का नुसती माझ्या झाडाच्या कैऱ्या तुडी ती. तसे आमचे मामा पण लय भारी बरं का. मामांचा तसा फक्त झाडांमध्ये लय जीव आहे. मामांना झाडं पण आवडते, पण अंगणात कचरा सुद्धा झाला नाही पाहिजे, त्याच्यासाठी मामा स्वतः काळजी घेतात. कसं वाटलं मग आमच्या मंगल अक्काचं घर, आजूबाजूचा परिसर आहे का नाही एकदम निसर्गरम्य वातावरण? आम्ही पण आता ह्या पावसाळ्यात ठरवलंय, पाहू आता कधी योग येतोय झाडं लावायला. हे पहा मंडळी, या दोघी जणी कशा आंबे गोळा करून राहिल्या. मग काका अजून आहे का झाडाला आंबे? हे बघा इतकं भारी भारी झाड आहे मग काकाची इथं.
हे बघ लिंबू आम्हाला द्या ना हो लिंब. आमच्या लिंबुनीला अयो बाय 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 लिंबूनी लिंब पाहिले का मंडळी?
ने ना मग.
हे पा.
आंबाला तिकडे पाय आंब्याला काय रे.
अयो बाय बाय बाय, आंब्याला मस्त आंबे हा. अगो बाय, आमच्या इकडं तर संपले बी. मग कशी जाते, एक दिवस मुक्कामी यावं लागत आहे इकडे आंबे खायला. हे पा मंडळी, सगळ्या प्रत्येक झाडाला असं मस्त आळं केलेलं आहे, जेणेकरून झाडांना व्यवस्थित पाणी खत भरता येईल व्यवस्थित सगळं. हे बघा, एवढं मोठं नारळाचं झाड आहे हे. त्या नारळ झाडाला सुद्धा बघा किती मस्त आळं केलेलं आहे. हे बघा, या पाण्याच्या टाक्या सेपरेट झाडांना पाणी घालण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये अक्षरशः खरंच प्यायला पाणी राहत नाही, पण आमचे मामा पाणी विकत घेऊन झाडांना पाणी घालते का हो मामा? मग काका, मामा कुठे गेले आता? मामा आता झोपले, मामांचा आराम चालू आहे. मामा पार पान न पान गोळा करीत्या, गोळ्या खाल्ल्या झोपले.
गोळ्या खाल्ल्या, गोळ्या खाल्ल्या तर झोपे.
मामा आजारी आमचे, गोळ्या घेऊन जेवण करून झोपले. हे बघा, इकडं पण चक्कूचे झाड आहे बाहेर, हे मोठे मोठे चक्कूचे झाड झालेत. आमची तुरू आली का कायम म्हणायची चला ना हो पप्पा मग काकाच्या घरी. कशाला? हे अंजीर खायला. आमच्या घरी अंजीरचं झाड लावल्यापासून जरा आता तिला मग आताच देण्याचं कमी झालंय का हो? नाही तर ती काय म्हणायची, जर आठवड्यात एकदा का ना पप्पा चला ना हो मग आत्याकडे चक्कर मारू.
ये काय रे काढले?
हा काढले ना मग. हे पा आमच्या मंगाक्का, मंगाक्का कायरा दाखवू राहिले, चोरीला गेलो म्हणायचं नाही बरं का मला. बाई Pooja कायरा दाखवल्या ते गेल्या म्हणून. तसं तार कंपाऊंडच्या आतमध्ये बरं का मंडळी. हे पा कशा वाटल्या. मग आता वानोळा घेऊन आम्हाला
घ्या ना बाई, घ्या ना.
चला आता पिशी आणू. आता पिशी घ्यावं आपल्याला, चला तोडू आपण. मामा उठले म्हणते वागवा मोठी आली लगेच वानोळा न्यायला पिशीवरून. <laughs> मामा उगा आता झोपेले म्हणून.
ते आज काय आहे बुरगट.
आज सकाळपासून नुसतं बुरंगाटात चालू आहे. आम्ही गेलो होतो जरा लोणीला, ह्या बुरंगाटामुळे बाजारात व्हिडिओ नाही काढला आम्ही. बुरंगाट नाही लय आलंय, चला भिजतान. भाजीपाल्याचा बाजार केला, बाजारात पण व्हिडिओ काढायचा होता पण नेमकं पाऊस आला, त्याच्यामुळे काय आम्ही पटकन बाजार करून घेतला, व्हिडिओच्या काय नादी लागलो नाही. नाही तर आम्ही भिजायचो बाजारही भिजायचा.